लहरी पाऊस गेल्या 10-12 दिवसापासून रुसलेला होता, परंतु काल रात्रीपासून पहाटेपर्यंत वक्रदृष्टीने असा बरसला की त्याने पुन्हा शेतकऱ्यांसह अनेकांना संकटात आणले. पावसाने अनेकांच्या घरात शिरकाव केल्याने त्यांचा संसार उघड्यावर पडला असून शेकडो हेक्टरवरील शेतजमीन खरडून गेली, तर पेरणी उखडल्याने दुबार तिबार पेरणीचे संकट उभे ठाकले आहे. बुलढाणासह जिल्ह्यात काल रात्रभर पावसाने लोणार, मेहकर, खामगाव, शेगाव, सिंदखेड राजा, चिखली या तालुक्यांना चांगलेच झुटले. लोणार तालुक्यातील धरणे, नद्या नाल्यांना पूर आला असून हाहाकार उडाला आहे. रात्रभर झालेल्या मुसळधार पावसाने लोणार तालुका जलमय झाला. विजांचा गडगडाट उरात धडकी भरवणारा होता. नदी नाल्यांच्या पुलावरून व नदी शेजारील सर्व शेती पाण्याखाली गेल्याने प्रचंड नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. शहरातील बऱ्याच कॉलनीमधील घरांमध्ये पाण्याचा शिरकाव झाल्याने त्यांचा संसार उघड्यावर आला. सोबतच येथील महावितरण कार्यालयातही पाण्याने शिरकाव केला.
पाऊस सुरू झाला होता.
रात्री 1:30 वाजल्यापासून, 2 वाजल्यापासून माझ्या घरात पाणी आलं. एवढा पाण्याचा साठा झाला की माझे 7 मोठे गहू भिजले, हा माझं खत भिजलं,
सात सात थैल्या खत होतं, पण त्या खताचं पाणी झालं, बंद माल भिजला, दाणा भिजला, बंद पसारा पाण्यात डुबला.
खताचं पाणी झालं.
आम्हाला बसायला जागा नाही. आम्ही बाजावर बसलो, बंद पसारा बाजावर ठेवला.
माझा किलर हेडी होय, मी वारंवार थांबवून की हे पण
3 वाजेपासून आम्ही रातपासून जागी आहे. रातपासून आम्ही घरातलं पाणी उपसतो. सरकारने याची दखल घ्यायला पाहिजे, गावाच्या बाहेरून पाणी काढायला पाहिजे.
तर असं पाणी किती दिवस येतंय का नेहमी चालू राहतं असं?
हे हे
नेहमी चालू आहे. पाणी आलं की घरात पाणी येतं.
आणि पुन्हा एक तर हे इरीवालेही पाणी सोडतात. आतापर्यंत 10 लोक पडली इथं.
पुन्हा 100 मोटरचं पाणी रस्त्याने येतं, पाणी शेवाळायला लागलं, लोक पडायला लागले.
पण
रात्रंदिवस त्रास आहे आम्हाला पाण्याचा या.
ठीक.
आणि
मुख्यमंत्र्यांनी याच्यात दखल घ्यायला पाहिजे. काही न काही गावच्या सरपंचांना, नेत्यांना पण दखल घ्यायला पाहिजे.
हे
आणि याच्यासाठी उपाययोजना काय करायला पाहिजे?
रातभर आम्ही जागी होतो.
उपाययोजना म्हणजे गावाच्या बाहेरून पाणी काढायला पाहिजे. हा, आणि हे इरीवाल्या पाण्यावाल्याला मी सांगायला पाहिजे की वारंवार पाणी सोडू नका इकडून.
आमची नुकसान भरपाई करून द्यायला पाहिजे सरकारनं.
हा, रात्री 1:30 वाजता.
ठीक.